fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आहेत तर यांचं आपल्या चॅनलवर स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत तर यांना एकच उत्कंठा लागलेली आहे की नमो शेतकरी सन्मान निधीचा सहावा हप्ता कधी जमा होणार. तर हा हप्ता आहे तो 2000 रुपयांच्या ऐवजी 3000 रुपये येणार आहे. तर या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत तर यांनी देखील घोषणा केली होती आणि सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. अशा प्रकारे येत्या 5 ते 6 दिवसांमध्ये या संदर्भातला वाढीव हप्ता जो आहे तो या संदर्भातला GR येईल आणि त्यानंतरच हप्ते वितरणासंदर्भातला निर्णय घोषित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत जे PM किसान योजनेअंतर्गत लाभ घेतात तर यांना हा नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतचा 3000 रुपयांचा येणारा हप्ता हा मिळणारच आहे. त्याचबरोबर काही जणांची नोंदणी देखील पूर्ण झालेली आहे. NPCI mapping असेल किंवा लँड सीडिंग रेकॉर्ड असेल किंवा आधार सीडिंग असेल तर या तीन महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्ण असतील तर अशा संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र जे शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकरी लाभार्थ्यांना हा नमो किसान सन्मान निधीचा 3000 रुपयाचा हप्ता मिळणार आहे. पूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी शेतकरी आहेत तर यांना केवळ एकच विनंती, तर अद्याप हप्ते वितरणासंदर्भात तारीख घोषित झाली नाही आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या असणाऱ्या कृषी विभाग असेल किंवा कृषी सहाय्यक असतील तर यांना विचारणा करू शकता. तर यांच्यामार्फत देखील हप्ते वितरण होणार एवढं कन्फर्म आहे, परंतु अद्याप या संदर्भात तारीख आलेली नाही. तर अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर हा हप्ता आहे तो वितरित होऊ शकतो, तर अशा प्रकारची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हप्ते वितरणासंदर्भात अधिकृत माहिती प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्या चॅनलवर या संदर्भात संपूर्ण माहिती आणि अपडेट दिली जाईल. तर अशा प्रकारे नमो किसान सन्मान निधी संदर्भात PM किसान सन्मान निधी असेल किंवा शेतकऱ्यांच्या योजना असेल तर या संदर्भात संपूर्ण माहिती आणि खात्रीशीर अपडेट करता आपल्या fakt yojana या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.